नमस्कार मित्रांनो, आजची कथा आपल्याला आपल्या चॅनलवरच्या एका रवी नावाच्या आपल्याच वाचक मित्रानं पाठवलेली आणि ती कथा मी आता त्यांच्या शब्दामध्ये तुमच्यासमोर सादर करत आहे. नमस्कार, माझं नाव रवी. आता माझ्या कथेला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला माझ्याबद्दल थोडीशी माहिती देतो. व्यवसायानं मी एक ट्रक ड्रायव्हर आहे. पण ज्यावेळी ही घटना माझ्यासोबत घडली त्यावेळी मी एका मोठ्या शहरामधून सिमेंटच्या गोण्या घेऊन एका गावाकडे चाललेलो होतो. तो दिवस अजून पण मला चांगला आठवतो. संध्याकाळची 5ची वेळ होती. मी त्या शहरामधून सिमेंटच्या गोण्या घेऊन पुन्हा त्या गावाकडे जायला निघालो होतो. साधारणतः 6-7 तासाचा प्रवास होता. पण त्या गावाला मी आधी कधीच गेलेलो नव्हतो. त्यामुळं ते गाव आणि त्या गावाला जाणारा रस्ता माझ्यासाठी अनोळखीच होता. पण एक ट्रक ड्रायव्हर असल्यामुळं मला बऱ्याच वेळा अशा अनोळखी रस्त्यानं प्रवास करायचा अनुभव होता. त्यामुळे त्या दिवशीच्या प्रवासाच्या आधी मला विशेष असं काहीच वाटलं नाही. त्यावेळी ट्रकमध्ये मी एकटाच होतो. आता जशी माझी ट्रक शहरातून बाहेर पडली आणि मोठ्या हायवे रस्त्याला लागली त्यावेळी मी माझ्या ट्रकमधला टेप ऑन केला आणि त्यावर मी देवाची गाणी लावली. लहानपणापासूनच माझ्या मनावर देवपूजा, देवाबद्दलची भक्ती या गोष्टी बिंबवलेल्या होत्या. त्यामुळं माझा देवावर खूपच विश्वास होता आणि त्यातल्या त्यात मी बाळूमामाचा खूपच निस्सीम भक्त होतो. मी कोणत्याही कामासाठी निघताना, म्हणजे ते घरातलं कोणतंही काम असो किंवा माझा ट्रकवरचा प्रवास असो, मी बाळूमामाचं स्मरण केल्याशिवाय किंवा त्यांना नमस्कार केल्याशिवाय कधीच घरातून बाहेर पडत नव्हतो. आणि त्या दिवशी पण मी माझ्या ट्रकमध्ये बाळूमामाचीच गाणी ऐकत होतो. माझ्या ट्रकच्या केबिनमध्ये समोर एक छोटा बाळूमामाचा फोटो पण लावलेला होता. त्याच्यासमोर मी अगरबत्ती लावलेली होती. त्या अगरबत्तीचा वास आता पूर्ण केबिनमध्ये दरवळत होता आणि मी हळूहळू माझा रस्ता कापायला लागलो. रात्रीचा प्रवास असला की मी फारसं कुठं थांबायचो नाही. फक्त कुठेतरी एखाद्या ठिकाणी जेवणासाठी किंवा फारशी झोप यायला लागली तर कुठेतरी चहाची एखादी टपरी बघून थांबायचो. साधारणतः 9-9:30 वाजता मी हायवेवरून थोडासा खाली उतरलो, कारण मला डाव्या बाजूला वळायचं होतं आणि मी त्या डाव्या बाजूने जाणाऱ्या त्या छोट्या डांबरी रस्त्याने वळलो. तो रस्ता एकदम छोटासा होता. साधारणतः एक मोठी ट्रक जाईल एवढाच तो रस्ता होता. पण जमेची एक बाजू ही पण होती की त्या रस्त्याने ट्रॅफिक मात्र अजिबात नव्हतं. ज्यावेळेपासून मी माझी ट्रक त्या छोट्या रस्त्याने वळवली होती तेव्हापासून माझ्या ट्रकच्या पाठीमागून किंवा पुढून एकसुद्धा गाडी मला दिसलेली नव्हती. त्यामुळे मी भरधाव वेगाने त्या रस्त्यावरून माझा ट्रक चालवत होतो. मी आता रस्त्याच्या आजूबाजूला मला एखादं चांगलं हॉटेल किंवा एखादा चांगला ढाबा दिसतोय का याचा शोध घ्यायला लागलो.
त्यावेळी मला एक दोन हॉटेल दिसली पण ती हॉटेल एकदम छोटीशीच होती, म्हणून मी त्या दोन्ही हॉटेलवर माझी ट्रक थांबवली नाही आणि मी अजून हॉटेलचा शोध घ्यायला लागलो. पण आता मी जसजसं पुढं जाईल तसतसं रस्ता पूर्णपणे निर्जन व्हायला लागलेला होता. हॉटेल तर सोडा, मला त्या रस्त्याच्या आजूबाजूला एक घरसुद्धा दिसत नव्हतं. पोटात कावळे ओरडायला लागलेले होते आणि आता मला पश्चाताप व्हायला लागला होता की मागं मला जी एक दोन हॉटेल दिसली होती तिथल्याच एखाद्या कुठल्या तरी हॉटेलवर थांबून मी जेवण करायला पाहिजे होतं. त्यानंतर मी पुन्हा हॉटेलचा शोध घेत तसाच पुढं चाललेलो होतो आणि साधारणतः एक तासाभराने मला रस्त्याच्या बाजूला एक हॉटेल दिसलं. पण ते पण हॉटेल एकदमच छोटंसं होतं. पण आता माझ्या लक्षात आलेलं होतं की या छोट्या रस्त्याने मला एखादं मोठं हॉटेल किंवा एखादा चांगला ढाबा मिळणार नाही, त्यामुळं आपण कसल्या असेल तसल्या हॉटेलमध्ये जेवण करायचं असं ठरवून मी त्या हॉटेलसमोर माझी ट्रक थांबवली आणि ट्रक थांबवूनच मी त्या हॉटेलचं निरीक्षण करायला लागलो. ते हॉटेल एकदमच छोटंसं होतं आणि त्या हॉटेलसमोर खूपच कमी जागा होती. जेमतेम एक दोन ट्रक पार्क करता येतील एवढीच जागा होती आणि त्या हॉटेलच्या अंगणामध्ये पहिल्यापासून एक ट्रक आधीच पार्क केलेला होता. मी आता हळूच माझा ट्रक त्या ट्रकच्या बाजूला एकदम व्यवस्थित पार्क केला आणि मी माझ्या ट्रकमधून खाली उतरलो. ट्रकमधून खाली उतरून मी पुन्हा त्या हॉटेलच्या दिशेने चाललो. त्यावेळी मला दिसलं की हॉटेलच्या बाहेर फक्त एकच माणूस होता. मी लगबगीनं पळत त्या माणसाकडे गेलो आणि त्या माणसाला विचारलं, दादा जेवणासाठी काय? तसं तो माणूस मला म्हणाला, पाहुणं हॉटेल बंद झालं की, 10 वाजताच आमचं हॉटेल बंद होतं. तसं मी दचकून माझ्या घड्याळामध्ये बघितलं, त्यावेळी रात्रीचे 10:30 10:45 वाजत आलेले होते. म्हणजे हॉटेल शोधण्याच्या नादात मला एवढा उशीर झालेला होता. असं म्हणून तो माणूस लगबगीनं हॉटेलचा दरवाजा बंद करण्यासाठी गेला. माझ्यासमोरच त्यानं हॉटेलला कुलूप घातलं आणि तो त्याच्या बाईकला किक मारून तिथून निघून पण गेला. तसं मात्र मला जाम टेन्शन आलं आणि मी मनातल्या मनात विचार करायला लागलो की आता काय करायचं. एक तर जवळजवळ अर्ध्या पाऊण तासानंतर आपल्याला हे हॉटेल भेटलेलं होतं आणि आता याच्यापुढं हॉटेल भेटेल की नाही याची खात्री नव्हती आणि जरी भेटलं तरी हा रस्ता एकदम छोटा असल्यामुळं ते हॉटेल एवढ्या उशिरा चालू असणार की नाही याची पण खात्री नव्हती. काय करावं ते मला कळत नव्हतं. पोटातले कावळे तर अजून जोरजोरात ओरडायला लागलेले होते. माझी भूक आता क्षणाक्षणाला वाढायला लागलेली होती आणि मी आता परत माझ्या ट्रकजवळ येऊन ट्रकमध्ये चढणार, तेवढ्यात माझी नजर माझ्या ट्रकच्या बाजूला उभ्या असलेल्या दुसऱ्या ट्रककडे गेली. त्यावेळी मला जाणवलं की त्या ट्रकच्या केबिनमधली लाईट चालू होती. पहिल्यांदा मला वाटलं होतं की कुणीतरी तिथं ट्रक पार्क करून घरी वगैरे निघून गेलेलं असेल, पण ज्यावेळी मला त्या ट्रकच्या केबिनमधली लाईट दिसली त्यावेळी माझ्या लक्षात आलं की त्या ट्रकमध्ये नक्कीच कुणीतरी होतं आणि मी आता त्या ट्रकमध्ये कुणी आहे का नाही हे बघण्यासाठी चाललो होतो, कारण मला त्या व्यक्तीला विचारायचं होतं की इथं आसपास मला जेवण वगैरे मिळेल का.
आणि त्या आशेने मी त्या ट्रकच्या जवळ गेलो आणि त्या ट्रकच्या दरवाजाला बाहेरूनच मी नॉक केलं. तसा त्या ट्रकचा दरवाजा उघडला आणि त्यातून एक साधारणतः 40 वर्षाचा माणूस माझ्याकडे बघायला लागला. तसं मी त्या माणसाला म्हणालो, काय हो दादा, इथं आसपास एखादं हॉटेल मिळेल का? तसा तो माणूस माझ्याकडे बराच वेळ एका विचित्र नजरेने बघायला लागला. पहिल्या क्षणातच मला त्याची नजर थोडीशी विचित्र वाटली. तो माझ्या पायाच्या नखापासून माझ्या डोक्याच्या केसांपर्यंत मला निहाळायला लागला. त्याचं माझ्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं कदाचित. मी पुन्हा एकदा त्याला तोच प्रश्न विचारला. त्यावेळी तो अचानक भानावर आला आणि म्हणाला, अहो शेठ, 11 वाजत आले, आता इथं कुठलंच हॉटेल तुम्हाला चालू मिळणार नाही. तसा मी एकदम गप्प बसलो आणि मी आता निराश मनाने माझ्या ट्रककडे चाललो. तेवढ्यात तो माणूस मला म्हणाला, ओ शेठ, इकडे या जरा. तसं मी पटकन माघारी वळालो आणि त्या माणसाच्या जवळ गेलो. त्यावेळी त्यानं ट्रकमधूनच मला विचारलं, भूक लागली आहे का तुम्हाला? तसं मी मानेनेच होकार दिला. तसं तो मला म्हणाला, अहो मग असं सांगा की भूक लागली आहे म्हणून, या इकडं माझ्या ट्रकमध्ये. मी घरून निघताना माझी बायको मला चांगलं 2 माणसांना पुरेल एवढं जेवण बांधून देते, त्याच्यामुळं आपल्या दोघांना पुरेल एवढं जेवण माझ्याजवळ आहे. तुम्ही या पटकन ट्रकमध्ये, आपण दोघं जेवण करूया. आता तो माणूस मला जेवायला बोलवत होता खरं, पण मला मात्र त्याच्यासोबत जेवावं कसं हाच प्रश्न पडलेला होता. आणि ते पण एवढ्या रात्रीच्या वेळी एखाद्या अनोळखी माणसासोबत जेवणं मला थोडंसं चुकीचंच वाटत होतं. पण त्या दिवशी माझ्यासमोर दुसरा कोणताच पर्याय नव्हता. माझ्या मनात हेच विचार चालू होते. तेवढ्यात त्या माणसानं पुन्हा एकदा मला विचारलं, अहो विचार कसला करताय? पोटाला खाताना एवढा विचार करायचा नसतो, जे काही मिळेल ते खाऊन वेळ मारून न्यायची असते. तसं त्या माणसाचं म्हणणं मला पटलं होतं, पण त्याच्यासोबत जेवायला मला थोडंसं अवघडल्यासारखं वाटत होतं. पण त्याने पुन्हा एकदा दोनदा मला बोलवल्यानंतर मी त्याच्यासोबत जेवायचं ठरवलं आणि मी पटकन त्याच्या केबिनच्या दुसऱ्या बाजूला असणाऱ्या दरवाजाजवळ गेलो आणि तिथून त्याच्या ट्रकमध्ये चढलो. आणि जसा मी त्याच्या ट्रकच्या केबिनमध्ये चढलो त्यावेळी त्याच्या ट्रकच्या केबिनमधला नीटनेटकेपणा बघून मला एकदम बरं वाटलं, कारण त्याच्या ट्रकची केबिन एकदम साफ होती. सगळ्या गोष्टी एकदम जागच्या जागी ठेवलेल्या होत्या. ड्रायव्हर सीटच्या मागं झोपण्यासाठी एक छोटासा बेड होता आणि त्यावर कुणीतरी झोपलेलं असल्यासारखं दिसत होतं. तसा मी माझ्या मनात विचार केला की या ट्रकचा एखादा क्लीनर वगैरे तिथं झोपला असेल, पण तो मला दिसत नव्हता, कारण त्यानं अंगावर रग पांघरून घेतलेली होती. मी आता त्या केबिनमध्ये चढलो आणि त्या केबिनमधल्या सीटवर बसलो. तसं त्या माणसानं लगबगीनं त्याच्या सीट खालची पिशवी बाहेर काढली आणि त्यातला जेवणाचा 3 थाळी डबा त्याने बाहेर काढला आणि डबा खोलत खोलतच त्याने चेष्टेने मला विचारलं, मग पाहुणं कुठल्या गावचं तुम्ही आणि कुठं चाललाय? तसं मी त्याला माझं नाव, मी कुठल्या गावचं आहे आणि मी आता भाडं घेऊन कुठं चाललो आहे या सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यानंतर पुन्हा त्यानं मला अजून एक प्रश्न विचारला, तो म्हणाला, ढाब्यावर वगैरे गेल्यानंतर काय खाता तुम्ही, व्हेज की नॉनव्हेज? तसं मला नॉनव्हेज खायची खूपच आवड होती, त्यामुळं मी लगेचच त्याला म्हणालो, मी ढाब्यावर किंवा हॉटेलवर जास्त करून नॉनव्हेजच खातो. तसं तो मोठमोठ्याने हसायला लागला. मला तो का हसतोय तेच कळत नव्हतं. मी प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे बघत होतो. तेवढ्यात तो मला म्हणाला, पाहुणं अवघड वाटून घेऊ नका. अहो योगायोग बघा की, तुम्हाला नॉनव्हेज खायचं होतं आणि माझ्या बायकोनं आज मला माझ्या डब्यामध्ये मटण दिलंय. असं म्हणत म्हणत तो आता त्याच्या डब्याचं एक एक झाकण खोलायला लागला आणि जसं त्यानं त्याचा डबा खोलला तसा एक सुगंधी वास त्या ट्रकच्या केबिनमध्ये दरवळला. त्याच्या डब्यामध्ये खरंच खूपच स्वादिष्ट मटण होतं आणि त्या वासानं माझी भूक अजूनच चाळवली. त्यानं पटकन आपल्या पिशवीतली 2 ताटं बाहेर काढली. एक ताट त्यानं स्वतः घेतलं आणि दुसरं ताट मला दिलं. त्यानंतर तो आमच्या दोघांना जेवण वाढायला लागला. पहिल्यांदा त्यानं सुक्कं मटण त्याला आणि मला वाढून घेतलं. त्यानंतर दुसऱ्या डब्यातला रस्सा त्यानं त्याच ताटामध्ये ओतला आणि पुन्हा भाकरीचं पुडकं सोडून त्याच्या बायकोनं दिलेल्या 4 भाकरीमधल्या 2 भाकरी त्यानं स्वतःसाठी ठेवल्या आणि 2 भाकरी मला दिल्या. सगळ्यात शेवटी त्यानं पिशवीतनं 2 कांदे काढले. त्यातला एक कांदा त्यानं माझ्याकडे दिला आणि एक स्वतः एका बुक्कीत फोडला आणि तो मला म्हणाला, पाहुणं करा चालू आता. मला खूपच भूक लागल्यामुळं मी त्यावेळी कोणताच विचार करायच्या मनस्थितीत नव्हतो. मी पटकन त्या जेवणावर तुटून पडलो आणि खरंच ते जेवण खूपच स्वादिष्ट होतं. मी आदाशासारखा त्या जेवणावर ताव मारायला लागलो आणि एक 15 मिनिटात मी त्या सगळ्या जेवणाचा फडशा पाडला. त्या माणसाचं पण जेवण आता बऱ्यापैकी झालेलं होतं. आता माझं जेवण झाल्यानंतर मी माझ्या हातातलं माझं जेवणाचं खरकटं ताट घेऊन त्या ट्रकमधून खाली उतरायला लागलो, कारण ते त्याचं ताट होतं. त्यानं आपल्याला जेवण दिलं, पण आपण मात्र त्याची थाळी त्याला व्यवस्थित धुवून परत द्यायला पाहिजे असं मला वाटत होतं. म्हणून मी ती खरकटी थाळी घेऊन त्याच्या ट्रकमधून खाली उतरलो आणि उतरताना मी त्याला सांगितलं, मी 2 मिनिटात तुमचं ताट धुवून आणतो, तोपर्यंत तुम्ही तुमचं जेवण उरका. असं म्हणून मी ती खरकटी थाळी घेऊन त्याच्या ट्रकमधून खाली उतरलो आणि मी माझ्या ट्रकच्या केबिनजवळ आलो. माझ्या ड्रायव्हर सीटच्या खाली असणारी पाण्याची किटली मी बाहेर काढली आणि त्या किटलीतलं पाणी घेऊन मी पहिल्यांदा माझे हात धुतले आणि पुन्हा ते ताट धुवायला लागलो. तेवढ्यात मला अचानक माझ्या बाजूचा ट्रक चालू झाल्याचा आवाज आला. तसं मला आश्चर्यच वाटलं, कारण आता मी येताना तरी तो माणूस जेवत होता आणि अचानक तो ट्रक चालू कसा काय झाला? आणि मी हे बघण्यासाठी त्या ट्रककडे चाललेलो होतो. तेवढ्यात तो ट्रक जागचा हलून डांबरी रस्त्याकडे चालला. माझ्या हातात त्याची ती थाळी तशीच होती. मी आता त्या ड्रायव्हरला मोठमोठ्याने हाका मारायला लागलो, पण तो मात्र कुठल्या तरी वेगळ्याच नशेत असावा. त्यानं जशी त्याची ट्रक डांबरीवर आणली तसा तो भरधाव वेगाने त्या रस्त्याने निघून गेला.
तसं मला खूपच आश्चर्य वाटलं आणि मी मनातल्या मनात विचार करायला लागलो, काय विचित्र माणूस आहे, जेवणाचं ताटसुद्धा माझ्याजवळच सोडून गेला. पण पुन्हा मी विचार केला की आता हे ताट आपल्याजवळच ठेवावं, पुन्हा कधी तो माणूस आपल्याला भेटला तर त्याची थाळी त्याला परत देऊन टाकूया. असा विचार करून मी ती थाळी पुन्हा माझ्या ट्रकमध्ये ठेवली आणि मी तिथंच थांबून ट्रकच्या आजूबाजूला थोड्याशा एरझाऱ्या घालायला लागलो. पोटातलं अन्न थोडंसं जिरल्यासारखं वाटल्यानंतर मी पुन्हा माझ्या ट्रकच्या केबिनमध्ये चढलो आणि माझा ट्रक स्टार्ट केला आणि मी पुन्हा माझ्या रस्त्याने पुढं निघालो. पण जसा मी तो ढाबा सोडला तसं मात्र पुढचा रस्ता अजूनच सुनसान होत चाललेला होता आणि तो ढाबा सोडल्यापासून मला पुन्हा एकसुद्धा घर किंवा एकसुद्धा हॉटेल, हॉटेल तर सोडाच, एखादी चहाची टपरीसुद्धा दिसली नाही. आजूबाजूला होता तो फक्त काळा कुट्ट घनदाट अंधार आणि फक्त माझी एकट्याची ट्रक वेड्यासारखी त्या रस्त्यावरून पळत होती. तो एकांतातील काळा रस्ता बघून मला थोडीशी भीतीच वाटायला लागली आणि आपसुकच मी माझ्या ट्रकचा वेग चांगलाच वाढवला, कारण मला लवकरात लवकर या छोट्या रस्त्यातून बाहेर पडायचं होतं. त्यामुळं मी भरधाव वेगाने तो रस्ता कापायला लागलेलो होतो. पण तिथून पुढं जवळजवळ एक अर्ध्याच तासाचं अंतर मी पुढं गेलो असेल तसं मला माझ्या ट्रकच्या हेडलाईटच्या प्रकाशामध्ये रस्त्यावर काहीतरी दिसलं. त्यावेळी मला दिसलं की माझ्या ट्रकच्या समोर एक ट्रक बरोबर रस्त्याच्या मधोमध उभी होती. मी आता मागूनच मोठमोठ्याने माझ्या ट्रकचा हॉर्न वाजवायला लागलो, पण समोरचा ट्रक काही केल्या बाजूला सरत नव्हता. तसं मला त्या ट्रकवाल्याचा राग आला, कारण एकतर एवढ्या रात्रीच्या वेळी त्याने रस्त्याच्या बरोबर मधोमध ट्रक लावलेला होता, त्यात रस्ता पण एकदम छोटा. मी आता माझी ट्रक त्याच्या ट्रकपासून थोड्याशा अंतरावर उभी केली आणि ट्रकची हेडलाईट चालू ठेवून तसाच माझ्या ट्रकमधून खाली उतरलो आणि मी हळूहळू त्या ट्रकच्या दिशेने चालायला लागलो. जसा मी त्या ट्रकच्या जवळ गेलो तसा तो ट्रक बघून मला तो ट्रक थोडासा ओळखीचा वाटला. तसा मी पटकन त्या ट्रकच्या केबिनकडे गेलो आणि त्या ट्रकची केबिन बघून माझ्या लक्षात आलं की हा ट्रक दुसरा तिसरा कुठला नसून मगाशी आपल्याला ढाब्यावर जो ट्रक दिसला होता, ज्या ट्रकमध्ये बसून आपण जेवण केलेलं होतं, तोच तो ट्रक होता. पण त्यावेळी ट्रकच्या केबिनमध्ये कुणीच नव्हतं, पण त्या ट्रकच्या केबिनमधली लाईट मात्र चालू होती. मला तिथं नेमकं काय चाललं तेच कळत नव्हतं. त्यावेळी अचानक माझी नजर ट्रकच्या टायरजवळ गेली आणि सगळं प्रकरण माझ्या लक्षात आलं. त्या ट्रकचा एक टायर पंक्चर झालेला होता आणि त्या ट्रकमधला तो माणूस ज्याच्यासोबत मी मगाशी जेवण केलेलं होतं तो त्या ट्रकच्या खाली झोपून ट्रकला जॅक लावायचा प्रयत्न करत होता. तसा माझ्या मनात विचार आला की या ट्रकवाल्यानं मगाशी आपल्याला जेवण दिलं आणि आता त्याची ट्रक पंक्चर झाली म्हणल्यानंतर त्याला थोडीशी मदत करावी. आणि मी हळूच त्या ट्रकच्या ड्रायव्हरजवळ गेलो आणि त्याला विचारलं, दादा काय झालं?
तसं त्यानं दचकून माझ्याकडे बघितलं आणि तो मला म्हणाला, पाहुणा तुम्ही इकडं? तसं मी म्हणालो, हो मी याच रस्त्यानं चाललो आहे, पण तुमच्या ट्रकच्या टायरला काय झालं? तसा तो माणूस मला म्हणाला, अहो काय झालं काय माहिती, अचानकच ट्रकचं टायर पंक्चर झालं, आता टायर बदलावं लागणार. स्टेपनीला एक टायर आहे पण एकट्याला तो बदलणं शक्य होईना. तसं मी म्हणालो, अहो मी आहे ना, चला मी तुम्हाला मदत करतो. तसा तो माणूस म्हणाला, एक काम करा, माझ्या ट्रकच्या केबिनमध्ये जा आणि माझ्या सीटखालची पिशवी घेऊन या. तसं मी पटकन त्याच्या ट्रकच्या केबिनकडे पळालो आणि मी वरती चढून त्याच्या ट्रकच्या केबिनचा दरवाजा उघडून आतमध्ये बघितलं. तसं आतमधलं दृश्य बघून माझ्या अंगावर सरसरून काटाच आला आणि मी आता डोळे विस्फारून त्या केबिनमध्ये सगळीकडे बघायला लागलेलो होतो. कारण मगाशी मी ज्यावेळी या ट्रकच्या केबिनमध्ये बघितलं होतं त्यावेळी मला ती केबिन खूपच स्वच्छ आणि नीटनेटकी दिसलेली होती, पण आत्ता मात्र तीच केबिन एकदम भयानक दिसत होती. कारण आता त्या केबिनमध्ये सगळीकडे रक्ताचे शिंतोडे उडालेले होते आणि त्या केबिनमध्ये एक वेगळीच दुर्गंधी पसरलेली होती, जसं की काहीतरी त्या केबिनमध्ये मेलेलं असावं. त्यावेळी पण मी माझ्या मनाची समजूत घातली की केबिनमध्ये एखादा उंदीर वगैरे मेला असेल असा विचार करून मी आता त्याच्या सीटखालची पिशवी काढण्यासाठी जसा खाली वाकलो तसं मला खाली खूपच भयानक दृश्य दिसलं. खालच्या फ्लोअरवर वेगवेगळे मांसांचे तुकडे पडलेले होते आणि मी ज्यावेळी नीट निरखून बघितलं त्यावेळी माझ्या काळजाचा ठोकाच चुकला, कारण तिथं सगळीकडे कबुतरं, पारवे आणि वेगवेगळ्या पक्ष्यांचे अवशेष पडलेले होते आणि त्याच्या व्यतिरिक्त घुशी, उंदीर अर्धवट खाल्लेल्या अवस्थेमध्ये सगळीकडे पडलेली होती. तसं मात्र मला खूपच किळस आली. मला कळतच नव्हतं की हे सगळं प्रकरण काय. त्यावेळी अचानक मला त्याचा जेवणाचा डबा तिथंच बाजूला दिसला आणि मी त्या जेवणाच्या डब्यामध्ये बघितलं तसं मात्र माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्या जेवणाच्या डब्यामध्ये मी आता जी बघितलेली ती पक्ष्यांची अवशेष आणि घुशी उंदरांची अवशेष पडलेली होती. तसं मात्र मला मळमळायला लागलं, कारण मी मगाशी जे मटण मिटक्या मारून खाल्लेलं होतं ते मटण उंदीर आणि घुशींचं होतं. अचानक माझं डोकं गरगरायला लागलं आणि काही कळायच्या आतच मी जोरजोराने त्या ट्रकच्या केबिनमध्येच उलट्या करायला लागलो आणि त्यावेळी माझ्या उलटीतून अक्षरशः उंदराचे, घुशींचे आणि कबुतरांचे अवशेष बाहेर पडले. तसं मात्र मला कळलं की माझ्याबरोबर काहीतरी घात झालाय आणि मी आता घाबरून त्या ट्रकच्या बाहेर उतरणार तेवढ्यात माझी नजर त्या ड्रायव्हर सीटच्या मागं झोपलेल्या त्या माणसाकडे गेली आणि मला वाटलं की ती जी कोण व्यक्ती असेल तिला ह्या सगळ्या गोष्टी दाखवाव्यात असा विचार करून मी त्या मागं झोपलेल्या माणसाच्या अंगावरची रग जोराने माझ्या हाताने ओढली. तसं मला जे दिसलं ते बघून भीतीनं माझी बोबडीच वळली, कारण त्या ठिकाणी एक अर्धवट खाल्लेली एका माणसाची डेड बॉडी होती त्यातला बराचसा भाग खाल्लेला होता. बऱ्याचशा ठिकाणचे हाडांचे अवशेष उघडे पडलेले होते. आणि जशी मी त्याच्यावरची रग बाजूला काढली तसा एक उग्र दर्प त्या केबिनमध्ये पसरला. त्या शवावरून सगळीकडून माशा घोंगावत होत्या. क्षणभर माझं डोकं एकदम सुन्न झालं. हे सगळं बघून मी भीतीने एकदम संमोहित झालेलो होतो. मला नेमकं हे काय चाललंय तेच कळत नव्हतं. मी एखादं वाईट स्वप्न तर बघत नाही ना, असा माझ्या मनात विचार यायला लागला. पण मी जे बघत होतो ते एकदम सत्य होतं. भीतीनं माझी अवस्था खूपच विचित्र झालेली होती. अंगाला कंप सुटलेला होता आणि मला दरदरून घाम फुटलेला होता. सगळं प्रकरण आता माझ्या हळूहळू लक्षात यायला लागलेलं होतं. मला माहीत पडलं होतं की आपण ज्याच्यासोबत जेवलो ते काहीतरी विचित्र आहे, काहीतरी भयानक आहे. आणि आता मला त्याच्या कचाट्यातून सुटायचं होतं. खरं तर मी एवढा घाबरलेलो होतो की मला वाटत होतं की जोरजोराने किंचाळावं. पण मला ही गोष्ट माहिती होती की मी जर किंचाळलो तर त्या व्यक्तीला सगळ्या गोष्टी माहीत पडतील आणि तो आपल्याला मारून टाकेल. म्हणून मी कसा तरी माझ्या मनावर संयम ठेवला आणि मी अलगद त्या ट्रकमधून खाली उतरलो. आणि जसा मी ट्रकमधून खाली उतरलो तसं मी ठरवलं की आता पळतच आपल्या ट्रकच्या केबिनमध्ये शिरायचं आणि आपला ट्रक पटकन इथून पळवून न्यायचा. असा विचार करून मी आता त्याच्या ट्रकच्या केबिनमधून खाली उतरलो आणि मी माझ्या ट्रकच्या केबिनकडे पळणार तेवढ्यात माझ्या पायात काहीतरी अडकलं. मी धडपडलो आणि धाडकन खाली जमिनीवर पडलो. तसं मला जाणवलं की माझा पाय कोणीतरी पकडलेला होता. आणि मी आता त्या दिशेने बघितलं त्यावेळी मला दिसलं की त्या ट्रकच्या खालून एक भयानक माणूस बाहेर आलेला होता. मगाशी मी जो ड्रायव्हर बघितला होता, मी ज्याच्यासोबत जेवलो होतो, तो ड्रायव्हर आता एका भयानक पिशाच्यामध्ये बदललेला होता. तो आता माझ्या पायाला पकडून मला जोरजोराने त्याच्या ट्रकच्या खाली ओढायला लागला. तसं मी जीवाच्या आकांताने किंचाळायला लागलो, पण त्याची ताकद मात्र अचाट होती. त्यानं मला भयानक ताकदीनं त्या ट्रकच्या खाली ओढलं. शेवटचा प्रयत्न म्हणून मी त्याच्या ट्रकला थोडंसं पकडलं आणि मी थोडासा विरोध करायचा प्रयत्न केला, पण तो मात्र त्याच्या ताकदीनं मला जोरजोराने त्या ट्रक खाली ओढतच होता. त्यावेळी मला वाटलं की आता माझं आयुष्य संपलं. त्यावेळी मी डोळे झाकले आणि मी मनातल्या मनात बाळूमामाचा नावाचा जाप करायला लागलो. जे काय होईल ते होईल, मी आता माझं आयुष्य देवावर सोपवलेलं होतं आणि आता मी माझ्यासोबत होणाऱ्या सगळ्या गोष्टींना सामोरं जायला तयार झालो. तेवढ्यात अचानक मला माझ्या पाय ओढणाऱ्या त्या शक्तीचा जोरजोराने किंचाळलेला आवाज आला. एकाएकी त्याची माझ्या पायाभोवती असणारी पकड पण एकदम ढिली पडलेली होती आणि एका सेकंदातच त्याने माझा पाय सोडला. तसं मी घाबरतच ट्रकच्या खालून बाहेर आलो. त्यावेळी मला दिसलं की आमच्या दोघांव्यतिरिक्त तिथं अजून एक व्यक्ती उभा होता.
त्यानं पांढरं धोतर घातलेलं होतं, वरती सदरा घातलेला होता, डोक्याला भगवा फेटा गुंडाळलेला होता, कपाळ भरून भंडारा लावलेला होता, हातामध्ये घुंगराची काठी होती आणि तो माणूस त्या आपल्या हातातल्या घुंगराच्या काठीनं जोरजोराने त्या शक्तीवर घाव घालत होता. त्यामुळे ती शक्ती जोरजोराने किंचाळत होती आणि जसा त्या शक्तीला तो काठीचा मार सोसेनासा झाला तशी ती शक्ती त्या रस्त्याच्या बाजूच्या अंधारामध्ये पळत गेली आणि कुठंतरी गायब झाली. मी आता घाबरत घाबरतच ट्रक खालून बाहेर आलो आणि त्या घुंगरू काठीवाल्या माणसाकडे बघायला लागलो. धिप्पाड शरीरयष्टीचा माणूस होता तो. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं, चालण्यामध्ये एक वेगळाच आत्मविश्वास होता. तो व्यक्ती आता चालत माझ्या जवळ आला. तसं मी चाचपडतच विचारलं, कोण आहे तुम्ही? तसं तो माणूस म्हणाला, मी बाळू आहे. मी इथनं या रस्त्यानंच चाललेलो होतो, तेवढ्यात मला तुमचा ओरडण्याचा आवाज आला म्हणून मी पळत इथं आलो. घाबरू नका, ते आता निघून गेले आणि आता तुम्हाला त्रास देणार नाही. तसं मी चाचपडतच त्या माणसाला विचारलं, अहो मामा, पण ते नेमकं होतं तरी काय? तसा तो माणूस गालात हसला आणि म्हणाला, आधी तुम्ही ट्रक चालू करा आणि मला पण तुमच्यासोबत न्या, मला पण माझ्या गावाकडे जायचं आहे. तसं मी म्हणालो, अहो तुम्ही माझा जीव वाचवला आहे, मी तुम्हाला तुमच्या गावाला नक्की सोडतो, चला बसा. मी असं म्हणलो तसं तो माणूस माझ्या ट्रकमध्ये चढून माझ्या बाजूच्या सीटवर बसला. मी पण आता माझ्या सीटवर बसलो आणि मी माझा ट्रक स्टार्ट केला. पण माझं अंग अजून पण थरथर कापत होतं, कारण मगाशी माझ्याबरोबर जे काही घडलं होतं त्यातून मी अजून पण सावरलेला नव्हतो. पण तेवढ्यात माझ्या खांद्यावर कुणीतरी हात ठेवला. मी दचकून बघितलं तर माझ्या शेजारी बसलेल्या माणसानेच माझ्या खांद्यावर हात ठेवलेला होता. त्यावेळी मला दिसलं की माझ्या शेजारी बसलेल्या त्या बाळू नावाच्या माणसानेच माझ्या खांद्यावर हात ठेवलेला होता. आणि तुम्हाला काय सांगू, जसा त्यानं माझ्या खांद्यावर हात ठेवला तसं माझ्या अंगात एक वेगळीच ऊर्जा आली. मी पटकन माझा ट्रक स्टार्ट केला. आता माझा ट्रक भरधाव वेगाने पुढे चाललेला होता. आता ड्रायव्हिंग करत करतच मी त्या माझ्यासोबत असलेल्या बाळू नावाच्या माणसाला विचारलं, मला सांगा की ती विचित्र गोष्ट काय होती? तसं तो बाळू नावाचा व्यक्ती सांगायला लागला, अहो दादा, ते एक भयानक पिशाच्च होतं. ते या रस्त्यावर नेहमीच फिरत असते. तुमच्यासारखं एखादं सावज भेटलं की ते त्याची शिकार करतच म्हणून समजा. तुमचं नशीब चांगलं होतं म्हणून तुम्ही वाचला, नाहीतर तुमची पण आज शिकार झाली असती. पण आता तुम्ही घाबरू नका, मी हाय ना हो तुमच्या संग. आता ते असं म्हणाले तसं माझ्या मनाला खूपच धीर मिळाला आणि जवळजवळ एक 15-20 मिनिटाचंच अंतर पुढे गेलो तसं माझ्या बाजूला बसलेला तो बाळू नावाचा माणूस मला म्हणाला, दादा जरा गाडी थांबवा. तसं मी कचकन माझ्या गाडीला ब्रेक मारला आणि मी त्यांना विचारलं, का, काय झालं? तसं तो बाळू म्हणाला, मी 2च मिनिटात आलो, तवर थांबा इथंच. असं म्हणून तो ट्रकमधून खाली उतरला आणि रस्त्याच्या बाजूच्या दाट झाडीमध्ये निघून गेला. मला वाटलं की कदाचित तो बाथरूमसाठी वगैरे खाली उतरला असेल, म्हणून मी एक 5 मिनटं त्याची वाट बघत थांबलो.
पण एक 5 मिनटं झाली तरी तो काही परत येत नव्हता. तसं मला मात्र त्याची काळजी वाटायला लागली. मला वाटलं की तो एखाद्या संकटात तरी नसेल ना सापडला. माझ्या संकटात त्यानं मला मदत केली होती, मग आता माझं कर्तव्य होतं की त्याच्या संकटामध्ये त्याला मदत करावी. असा विचार करून मी माझ्या ट्रकच्या केबिनमधून खाली उतरलो आणि तो ज्या झाडीकडे गेलेला होता त्या झाडीकडे गेलो. बरचसं पुढं गेलो तरी मला तो माणूस कुठंच दिसत नव्हता. पण थोडंसं अजून पुढे गेल्यानंतर अचानक मला एक छोटंसं मंदिर दिसलं. मी आता त्या मंदिराच्या जवळ गेलो तसं माझ्या लक्षात आलं की ते एक बाळूमामाचं छोटं मंदिर होतं आणि त्या मंदिराच्या बाहेर तीच घुंगराची काठी पडलेली होती. तसं मात्र माझ्या अंगावर सरसरून काटा आला आणि माझ्या लक्षात आलं की मगाशी मला जो वाचवायला बाळू म्हणून आलेला होता ते दुसरं तिसरं कुणी नसून साक्षात माझे बाळूमामाच होते. तसं मी माझं मस्तक बाळूमामाच्या त्या मंदिरापुढे टेकलं आणि देवाचे आभार मानले. मला माहिती होतं की तो माणूस आता परत येणार नव्हता. मी पटकन आता माझ्या ट्रककडे आलो आणि माझा ट्रक स्टार्ट करून पुन्हा माझ्या घराकडे निघालो. त्यानंतर मी व्यवस्थित माझ्या घरी पण पोचलो. पण त्या एकाच रात्रीत आलेला तो एक भयानक अनुभव आणि त्याच्या पाठोपाठ लगेच आलेला तो बाळूमामाचा चमत्कारिक अनुभव मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही विसरू शकत नाही.